पावसाळा जवळ आलेला आहे आणि पावसाळ्याच्या आधी गावाकडे बरीच कामं असतात. त्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आम्ही मसाला तयार करून घेतो, लाकडं गोळा करून आणतो शेतातून आणि ती पण खोपीत भरतो, जेणेकरून आम्हाला पूर्ण पावसाळाभर ती भिजू नयेत आणि चुलीसाठी पण ती उपयोगाला येतात. तर माझ्या बाजूला ही जी दिसते ही आमची खोप आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही बरंच आमचं सामान ठेवतो. शेणकूट म्हणजे तुम्हाला माहित असेल, जे शेणापासून आपण तयार करतो. त्याचबरोबर जी आधीची लाकडं आहेत आणि आता बऱ्याच एक आठवडा झाला आम्ही शेतातून लाकडं गोळा करून आणलेली आहेत. त्याचबरोबर जी झाडांना कीड लागलेली होती त्याची ती पण झाडं खराब झाली, तर त्याची पण लाकडं आम्ही गोळा करून कापून आणलेली आहेत. तर तीच आम्हाला आज खोपीत ठेवायची आहेत. त्याच्या आधी आम्ही जी जुनी लाकडं आहेत ती बाहेर काढणार आहे, जरा खूप स्वच्छ करणार आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण लाकडाची व्यवस्थित मांडणी करणार आहे. तर तेच मला आज तुम्हाला दाखवायचं आहे. चला हळू. ही जी लाकडं दिसत आहेत ही खूप मोठी लाकडं आहेत. तर ही पण मागच्या वर्षीचीच लाकडं आहेत आणि ही आता आम्ही ट्रॅक्टरमध्ये भरून नेऊन मशीननं फोडून आणणार आहे. आधी कसं व्हायचं की पप्पा दादा कुऱ्हाडीने हे लाकडे फोडायचे, पण आता त्याला खूप वेळ जातो, त्याच्यामुळे आम्ही मशीनमधूनच फोडून आणतो लाकडे. तर ही त्यासाठी आम्ही आता ट्रॅक्टरमध्ये आजच भरणार आहे. त्याचबरोबर ही जी लाकडं तुम्हाला दिसत असतील ही छोटी छोटी लहान लाकडं आहेत आणि ह्याच्यामध्ये असं धूळ पण जास्त झाली आहे. धूळ म्हणजे काय की कीड वगैरे लागून त्याचं असं पावडर पूर्ण भुसा पडलेला आहे, त्याच्यामुळे ती असं पूर्ण घाण दिसत आहे. तर आम्ही या सगळ्या लाकडांना बाहेर काढणार आहे आणि जी आता नवीन लाकडं पण आणली आहेत ती पण एकत्र करून व्यवस्थित साफ करून मग इथं पण परत ती रचणार आहे. तर आधी ही लाकडं बाहेर काढूया आणि त्याच्यानंतर मग बऱ्याच सगळेजण मिळून मग ती लाकडं आम्हाला ट्रॅक्टरमध्ये भरावी लागतील. आता <laughs> सुरुवात कुठनं करायचं हे कळेना झालंय खरं म्हणलं तर, कारण एवढी लाकडं आहेत काही कळेना झालंय. येत आहेत पप्पा वगैरे पण माझ्या मदतीला येत आहेत, दादा पण येत आहेत माझ्या मदतीला. हळू घे.
इकडच्या साईडलाच ठेव, तिकडे कुठे ठेवालास? तो येणार रे, आपल्या पायात येणार.
नाही तो येणार. ठीक आहे.
काढू हे सगळं ढकलू,
नको नको टाकू.
हे जाळूनच टाकूया. आम्ही सगळा आम्ही खोपीतनं सगळा कचरा बाहेर काढतोय जाळण्यासाठी आणि त्यातनं पण आमची मम्मी वेगळं सॉर्ट करतायत की त्यांना हे अजून पाहिजे. आता कशाला पाहिजे काय माहित, पण अजून पण त्यांना पाहिजे. आता हे थर्माकॉल, आता हे थर्मा थर्माकॉल जाळायचं नाही म्हणे, इस्त पेटवायला लाकडं नाही तर मम्मी जाळूया हो.
त्याचा उपयोग उपयोग इस्त पेटवा, इस्त पेटवा.
हे जसं चाललंय एकीकडनं आत्ती एकीकडनं मम्मी, मला असं वाटतंय हा जो कचरा आम्ही बाहेर काढलाय तो परत आम्हाला खोपीत भरावा लागणार आहे.
आ? कुणाची वेगळी गावाची ना
हे काय इथं घातले पांढरी चपला गायब झाल्या.
कुत्र घरात आहे.
आमचं कुत्र चप्पल एक एक या झाडाखाली एक त्या झाडाखाली, मग आम्हाला दिवसभर चप्पल शोधावे लागतात लागतात.
बाकड्या कुठे आहे?
मम्मी हे पुट्टे तर मी जाळणार आहे. मम्मी हे पुट्टे जाळणार आहे.
नाही जायचे ते नुसतं बटा राहून दे की थोडेसे.
इस्तू पेटवायला थर्माकोल ठेवायचा आहे, पुट्टे पुट्टे ठेवायचे आहेत. आणि हे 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 जे दिसतायत हे पोती, हे हे पुढच्या साईडला हातरायला म्हणे. पोती ढीग आहे, ढीग ढीग लागलाय पोत्यांचा, तरी पण पोती ठेवायचे. आत्ती आल्या, आत्तींना पण दाखवा जरा. आत्ती आल्या, ती मागं आमची लाकडं आहेत तिकडं जे आम्ही शेतातून आणलेले आहेत ह्या वर्षी.
टेबल पडली.
मम्मी या ही पुट्ट घाण झाली होतो, टाकू जाळूया.
मग टाका बरं.
हा जाळूया.
कोणी ठेवा असेल. पावसात उपयोग पडेल बाई.
ना ना ना
फरशींची पुरा आहे.
थर्माकोल झाकलेला आहे.
हा, काय करणार कोण?
नाही हो कोणी आहे की तिथं, आहे की हाय तिथं
नाही की मग हे इकायचं.
भंगारला. मम्मी मारा लागली तुम्हाला. कुणाची होती ती पण विका, आता कशाला ठेवताय?
दगड इथं.
इव, कुणाला कुणाला?
हे कसली का मशीन ही? काय जमू लागलं.
जुना गेम होता दहावीत नववीतला त्याचा आहे ते.
हे आम्ही भंगारला विकणार आहे, हे आम्ही ठेवणार आहे
उठला या कोपऱ्यात लावून.
आणि हे आम्ही जाळणार आहे.
म्हणजे दहा वर्षामध्ये पडलंय.
साधा घरातला कचरा लुटली तर सगळं टाकली म्हणतात. एवढी हिची आहे ती पावरीची माणसं.
तू उचल. बाळा उचल तिकडे. दाखवते. अजून नाही फाटणार आहे काय
सगळं आलं होईल रे तो.
त्याला फाटा दे.
सगळ्या कोचा फोडल्या त्यांनी शेंगाच्या. बघ
या ज्या शेंगा दिसत आहेत या मागच्या वर्षी आम्ही इथं ठेवल्या होत्या, त्यात थोडी कीड लागली होती आणि आज एक वर्षानंतर आम्ही बघतोय उंदरांनी एक शेंग ठेवली नाही का किड्यांनी एक शेंग ठेवली, फक्त टलपार राहिलेत, आतल्या सगळ्या शेंगा फस.
ओढ जर ओढ थोड्या ओढ खाली. माती पण ओढ तुझा ओढ.
आता वडू दे राव तिकडं,
कुठं वाढणार आहेस तू?
ओढू दे, जाऊन बघूया केवढा
इथपर्यंत इथपर्यंतच वाढणार आहे.
कशाला तुला वाढ सांगतो ए, करू दे थांब, करू दे थांब.
हा ओढू दे. या पोरी तुला या पोरी या पोरी थांब जरा.
जरा थांब की करू दे, संसार करू दे की जरा. अगं संसार करू दे असं कसं
तुम्ही एक दोन तीन पाण्यात बघतेस मला,
या पोरी थांब.
जा पुढे जा, या. ते मारदान टाकलं काहीतरी. अगं घर चुका करा. जपून असं टाक. आता केवढा कचरा आहे, मार्गाला करणार आहे.
हे आपण हे ब- भारी आहे, टाकतो.
तर मग ते बघ ना, किती त्यात नाव नाही माहिती.
ते मागच्या पट्टीत भरा की.
घेऊन जाऊ बस तुला उचलून मागं.
उचल इथे.
थांब आहे थांब,
जोर लगा के.
आता बघूया की.
जोर लगा घ्यायच्या इथे टाकूया ना.
हं, चल तिकडे मागे, चल मागे, तुझ्या मागे
हे बाबा लय जड आहे बास.
चल. व्हिडिओ खाली शिवारी आता काचा तिकडे ये तू तिकडे ये. बघ, हे बघ, करताय हे बघ हे बघ पाय ठेवून मोडताय सगळे. धर घेऊन जा.
खोप सगळी स्वच्छ करून झालेली आहे आणि लाकडं पण बाहेर काढलेली आहेत. काकांना फोन केलता, ते ट्रॅक्टर घेऊन आले की लाकडं भरायला चालू करणार आहे. मागच्या महिन्यात एक मोठ्या वादळात आमचं भलं मोठं आंब्याचं झाड पडलं, तर त्याचीच लाकडं आणून आम्ही इथं टाकलेली आहेत. त्याच्यामुळे जो ट्रॅक्टर आलाय त्याला यायला वाट नाहीये, तर मागच्या साईडून तो ट्रॅक्टर आत कसा घ्यायचा ह्याच्यामध्येच आता सगळे व्यस्त आहेत आणि तेच सगळं बघतायत की कसा तो आत येईल. चला चला चला.
लागणार.
चल.
इथंच इथंच राहू दे.
लय कर नको.
शकू, हे काय करायले?
आमच्या आंब्यावरती ऑर्किड चढलेलं, मला लाकडं तोडायचे आहेत ना, म्हणून मी ते ऑर्किड सेपरेट काढून ठेवले आणि त्याला मी परत लावणार दुसऱ्या झाडावरती सोडवलं.
हा, झाडावरती
हा, नारळावर चढणार किंवा नारळाच्या शेंड्यामध्ये लावणार त्याला परत.
चांगला आहे तो.
त्याला मातीची गरज नाही.
मध्ये छान ह्याला फुल येते काय?
हम्म, त्याला फुल येते. जवळपास पावसाच्या सीझन मध्ये होतात, म्हणजे जून मध्ये त्याला फुल येते, जून जुलै मध्ये.
मस्त मस्त.
हे ऑर्किड्स, हे वाईल्ड ऑर्किड आहेत ऍक्च्युली.
सांग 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 ते.
वाईल्ड ऑर्किड, याला ब- निळ्या कलरचं फुल येतं ना?
निळं जांभळं.
निळ्या आणि जांभळं.
हम्म.
परजीवी वनस्पती आहे ती, परजीवी.
दुसऱ्यावरती डिपेंड असतंय, त्यामुळे झाडावरती येते.
हम्म. आता हे आपल्या आंब्याच्या झाडावर आलतं ना, आता नारळाच्या झाडावर लावणार तू.
हम्म.
ओके. तिथं वरती आमचे पप्पा आहेत जे ट्रॉलीमध्ये लाकडं व्यवस्थित रचतायत आणि इकडे खालच्या साईडला हे दोघे लाकडं आणून ट्रॉलीमध्ये भरतायत. अजून भरपूर आहेत लाकडं आणि आम्ही साईडला साईडला छोटी छोटी लाकडं साईडला गेलेली आहेत. ही पण अजून लाकडं आहेत.
तुला कशा पाहिजे? गेला ना मग. माणसं माणसं
हे बिया ठेवा, ह्याच बिया घेऊन जातो.
बुधवारी
कुठे ठेवलं तुम्ही? कालच्या परवाच्या.
तो खरंच पिका असा आपला.
तुझ्या मम्मी टाकलं फोटो मग लाकडं बोलताना.
हे एक स्ट्रेट आंब्याचं लाकूड आहे ज्याच्या आम्ही फळ्या करून आणणार आहे. तर तेच आता ट्रॉलीत कसं भरायचं हे सगळे बघतायत. तर त्याचबरोबर ह्याच्या फळ्या आणल्या की आम्ही वरच्या खोलीत त्याचा मग माळा करणार आहे.
बोला की.
एक खाली जाऊन तिकडे डायरेक्ट असं झालेलं
उचलूया का धरून?
पायावर ते येईल हो.
बरोबर ओंकार तू रे. अरे ना वर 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 जरा आणि. वर वर ओके.
<laughs> हो, हे काय
व्हिडिओ केला काय? नाही ना मी व्हिडिओ
<laughs>
अजून आहे जरा बाहुबली
बाहुबली.
लागेल मला इथे.
आणि जरा
थोडं.
हम्म त्याच्यावर त्याच्यावर
सगळी लाकडं ट्रॉलीत भरून झालेली आहे आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे जे पण आम्ही जाळायला ठेवलं होतं ते आम्ही जाळतोय. त्याचबरोबर बाजूला सागरदादांनी त्यांची फॅक्टरीची जी काजू होती ती सुकायला ठेवली होती, तर ते पण आता गडबडीत सगळे असे काजू झाकायचा प्रयत्न करतायत, कारण कधी पण पाऊस येईल आणि भिजलं की मग परत प्रॉब्लेम होईल.
ती टाकू ना? ती ड्रेस टाकू की जळायला?
काल दुपारी सगळी लाकडं कापून आणली आणि खोपीत भरणार तोपर्यंतच पाऊस आला. मग आज सकाळी भरणार होतो तोपर्यंत जेसीबीवाल्याचा कॉल आला. मग डायरेक्ट शेताकडे आलो आम्ही सगळी, कारण आता खड्डे खांदायचे होते.
दोन बाय तीन फूट ना?
नवीन काजूची आणि आंब्याची झाडं लावणार आहे आम्ही. तर म्हणलं आधी आपण खड्डे खांदून घ्यावेत आणि त्याच्यानंतर मग जाऊन खोपीत लाकडं भरणार आहे. आम्ही जेसीबीवाल्यासोबत शेताकडे गेलो तोपर्यंत इकडं मम्मीने आणि आत्तींनी सगळी लाकडं भरून टाकली. खालच्या साईडला नवीन जी कापून आणलेली लाकडं ती आणि त्याच्या वरच्या साईडला सगळी जुनी लाकडं, जेणेकरून जुनी लाकडं लवकर वापरून संपवता येतील. दोन तीन दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे थोडी लाकडं भरायची राहिलेली आहेत. तर आता थोडं ऊन आलं की मग आम्ही ही पण लाकडं खोपीत भरणार आहे.